पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील धोवली गावामधील निर्माणाधीन असलेली 7 मजली अतिधोकादायक इमारत बांधकामाची चौकशी करून तात्काळ योग्य ती कारवाई करण्याबाबत तक्रारदार सौ वर्षा कदम राहणार मालाड पश्चिम मुंबई यांनी निवेदनाद्वारे केली आहे. पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील धोवली गावामधील भूमापक सर्वे क्रमांक 6 हिस्सा क्रमांक 2x2x4 567 या खाडीच्या दलदली जमिनीवर 7 मजली अति धोकादायक इमारत बांधकामाची चौकशी करून तात्काळ योग्य ती कारवाई करण्याबाबत चे निवेदन तक्रारदार वर्षा कदम यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, महसूल मंत्री, नगरविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई तसेच पालघरचे जिल्हाधिकारी, वसई विरारचे महानगरपालिकेचे आयुक्त यांना दिले. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार विकासक नियाज अब्दुल समद पठाण व राज अब्दुल समद पठाण या लोकांनी महाराष्ट्र शासनाच्या महसूल बुडवून जिल्हाधिकारी व महानगरपालिका यांचे कायदा व नियम धाब्यावर ठेवून आयझोनमध्ये येणारी दलदलीत खाडीच्या जमिनीवर अनधिकृत मातीचा भराव करून जमिनीवर इमारतीच्या आत कमी फाउंडेशन टाकून 7 मजला इमारतीचे अति धोकादायक निर्माण कार्य सुरू केले. सद्यस्थितीला पहिला मजला 2 स्लॅबचे निर्माण करण्यात आले आणि इमारतमध्ये रूमची विक्री करण्यासाठी महानगरपालिका व इतर कार्यालयाशी कायदेशीर परवानगी न घेता या इमारतीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम कॉन्क्रिटी सिमेंटचे पक्के रस्ते तयार करण्यात येत आहे. वरील विकासक यांना खाडीच्या दलदली जमिनीवर मातीच्या अनधिकृत भरावा करून अतिधोकादायक इमारत व पक्के रस्ते तयार करण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्यांकडून परवानगी देण्यात आली? तसंच वरील विकासक यांनी आता एक इमारतीची निर्माण सुरू केली आहे. त्या ठिकाणी अशी 7 मजल्याची 5 इमारती आणि एक 14 मजल्याचे टावर उभे करण्याचे प्रयत्न चालू आहे. सदर इमारतीची निर्माण खाडीच्या दलदली जमिनीवर असून भविष्यात कोणत्याही प्रकारची दुर्घटना व धोका निर्माण झाला तर याची जबाबदारी महानगरपालिका आयुक्त व माननीय जिल्हाधिकारी साहेब येथील काय, असा प्रश्न या निवेदनात करण्यात आला आहे. विकासकांना सहकार्य करणारे राजकीय नेते कोण? खाडीच्या दलदली जमिनीवर अति धोकादायक अवैध इमारतीचे निर्माण उभे करण्यासाठी परवानगी देणारे मनपा व तहसीलदार महसूल विभाग कार्यालयाचे अधिकारी कोण? विकास कामापासून पळून असलेले दलदली जमिनीवर इमारती बांधकामाची परवानगी देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी किती लाच घेतली, असे निवेदनात म्हटले आहे. आपल्या कार्यालयाच्या वतीने खाडीच्या दलदली जमिनीची चौकशी न करता डोळे बंद करून परवानगी का देण्यात आली? सदर इमारतीचे निर्माण खाडीच्या दलदली जमिनीवर होत असून भविष्यात खाली पडली व लोकांचे जीव गेले तर याची जबाबदारी कोण घेणार? वरील विकासक यांनी पोलीस प्रशासन, अग्निशमन दल, महानगरपालिका, तहसीलदार व इतर शासकीय कार्यालयाची कायदेशीर परवानगी घेतली आहे का? सदर इमारतीचे निर्माणमुळे अनेक लोकांना फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
वरील विकासक यांना कायदेशीर परवानगी देण्यात आली नसेल तर आपण या पत्रावर तात्काळ गांभीर्याने लक्ष केंद्रित करून वरील ठिकाणी अति धोकादायक इमारत निर्माणची कायदेशीर चौकशी करून कायदेशीर नोटीस बजावून तात्काळ योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी विनंती तक्रारदार सौ वर्षा कदम यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
त्यांनी नगरपालिकेमधून परमिशन वगैरे घेतलेली नाही आहे. स्वतःच्या पैशांनी ते रोड वगैरे बनवून लोकांना दाखवत आहेत की रोड वगैरे चांगला आहे म्हणून. तर इंगले साहेब बोलतात की बोर्ड लावले इमारतीचं, पण बोर्ड वगैरे काही लावलेलं नाही आहे तिकडे.
त्यांनी डॉक्युमेंट त्यांचे सगळे जमा केलेले आहेत.
हां. ओके.
आम्हाला तुम्हाला पाहिजे असेल तर पत्र टाकून मागून घ्या, मी देतो.
हां, हां.
हां, CC copy वगैरे त्यांनी दाखवली. CC copy आहे माझ्याकडे, त्यांनी दिलेली आहे. बेकायदेशीर आहे का? आता कसं आहे माहिती आहे का, त्यांना CC copy तर दिलेली आहे टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटने, बरोबर आहे.
हां, हां. हो.
हां, आता त्यांचे 7 माळ्याची परमिशन आहे, त्याच्यातलं पहिला ते दुसऱ्याचं काम चालू आहे.
हो. हो, हो.
असं पण नाही आहे की 7 माळ्याचे आहे आणि 10वा माळा चालू आहे, असं असतं तर अनधिकृत आहे.
हो. हो, हो, हो.
अजून चालू आहे त्यांचं काम आणि त्यांनी CC copy दिलेली आहे आणि त्यांचा जो प्लॅनमध्ये लेआउटमध्ये तो रस्ता आहे.
हं, हं. अच्छा.
पाहिजे तुम्हाला दाखवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही या, डॉक्युमेंट घेऊन जा, तुम्हाला त्याच्यात काही वाटलं तर मला सांगा, आपण क्रॉस व्हेरीफाय करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू किंवा निर्णय घेऊ आपण.
ओके.
Bureau report, Lok Rajkaran news, Mumbai.